चला बोरीवाले, बोरी धरणावाले, आम्ही तुमच्या धरणाजवळ आलो आहोत. नमस्कार मंडळी, ROYALRANBO व्लॉग्समध्ये आपलं परत एका व्लॉगमध्ये स्वागत आहे मित्रांनो. तर आपण आत्ता निघालो आहोत पारोळ्यासाठी. आपल्याला पारोळ्याला ORDER आहे, तुम्ही पाहू शकता. एकदम रेडी होऊन निघालो आहोत. आत्ता वाजलेत आपले 1 वाजलेत. 1 वाजता निघालो होतो आपण पारोळ्यासाठी. संध्याकाळची हळद आहे आपल्याला आणि उद्या टाळी आहे. तर चला, आजचा व्लॉग एकदम खतरनाक होणार आहे. 2 दिवसाचा व्लॉग आहे मित्रांनो, 2 थोडा मोठा होणार आहे. लाईक सबस्क्राईब नक्की करा. तर मग चला, आत्ता डायरेक्ट रोडे रोडे निघू, डांगे डांगे दाखवतो तुम्हाला पारोळा प्रवास, तिथली हळद, उद्याची टाळी आणि येताना रिटर्न परतीचा प्रवास. तर तुम्ही एकाच व्लॉगमध्ये दोघं दिवस कव्हर होणार आहे मित्रांनो. तर चला, आपले ड्रायव्हर नवीन ड्रायव्हर आहेत ते आणि आपले एक स्विफ्ट पुढे चालली आहे, तुम्ही पाहू शकता. त्याच्यात आपले आर्टिस्ट मंडळी आहे बाकीची आणि बाकी पूर्ण लोडेड झाले. चला मग रोडे रोडे चला.
ती शिफ्ट भारी होती रे, आई नाही नाही साठी जाते ना.
मंडळी, आपण कधी पाणी भरायला थांबलो होतो इथं. मस्त एकदम थंड थंड पाणी सगळ्या. अरे मग पेट्रोल डिझेल तिकडं भरतायत पेट्रोल पंपावर. ते पहा आपली गाडी. आणि आपल्याला पाणी पण घ्यायचं होतं, पाणी घेतलंय, 4-5 बाटल्या भरून घेतल्या आहेत, कारण की रस्त्यामध्ये कुठंच प्रॉब्लेम नाही आला पाहिजे. जार पण भरून घेतलाय आपण. आता निघालो होतो. आणि हे पहा आपले जुने कलाकार आज आलेत आपल्या गाडीवरती. सागर खूप खतरनाक वाजवतात ते. आणि अजून एक आपला सचिन भाऊ आहे, तो तिकडं गाडीत बसला आहे, तो पण आज आला आहे. नाशिकला आला होता तो आणि आज आला आहे. आणि सागर भाऊ पहिल्यांदा आलेत आपल्या गाडीवर. तर चला डिझेल पाणी करून घेऊ आणि डायरेक्ट डांगे डांगे निघू. मध्ये एखादा स्टॉप घ्यावा लागेल नाश्ता पाणीसाठी, नाश्ता वगैरे करून घेऊ मध्ये आणि डायरेक्ट पारोळा, कारण की सायंकाळची हळद आहे, हळदीलाच थांबू डायरेक्ट. चला कुठे शे रे? कथा शे राहू?
आंबा खायला झोपेली.
हा, उठणार आहे, उठणार आहे.
चाल रे, चाल पटकन.
वळणार आहे. वळणार भाऊ.
लंगडी का बरं राहिना काय माहिती.
उतरू रे खाल.
धर.
सावली तरी गडीने. चाल धर. हो. पक्का भारी दिसत रे ती. आज बाजरी न्यान खाईल गडी.
काय पहिले चाललो मग. काय?
द्या टाकी. अरे. चढणार रे. हमारे बेंडकुळे असो. अहो, एवढा भले कधी हात दिसत नाही का तुम्हाला? तो जो पुढं धावत की. डायरेक्ट काटे मजार हार ना वाजाटे मजार. का दुसरा असे, दुसरा असं.
पारोळा.
गणेश band. Swaraj Mazda. Eklavya Maharashtra band कलाकार उत्कृष्ट. दीक्षा band करमाड, साई सम्राट band निमगुळ. चला बोरीवाले, बोरी धरणावाले, आम्ही तुमच्या धरणाजवळ आलो आहोत.
फायनली मित्रांनो, आपण पोचलेलो आहोत आडगाव शेणार आहे.
पारोळा आडगाव.
हा पारोळा आडगाव. पारोळा 2-3 किलोमीटर पुढं आहे आणि आपण इथं या आडगावमध्ये आहोत. आडगाव आहे का कोणताही तुम्हाला परफेक्ट कन्फर्म झाल्यानंतर बोलतो, तुम्हाला तुमच्याशी संभाषण करतो मी, कोणतं गाव आहे आणि कोणतं नाही. आडगावच आहे वाटतं.
ए उतर रे माया, उतर रे. बात काय असं उतराना साईड सांगाली.
तर चला गाडी रिवर्स लावू,
ए रोशन उतर.
गाडी रिवर्स लावू, नाश्ता पाणी पाहू,
ए रोशन उतर ना काल.
मग सायंकाळी हळदीची सुरुवात करू. आता गाडी आपल्याला रिवर्स लावायची मित्रांनो. जाऊ दे भाऊ. पांधेर. नमस्कार मंडळी, फायनली आपण केव्हाचे पोचलेलो होतो आडगावमध्ये, पण व्लॉग काही तुम्हाला सांगण्याचं आम्ही थोडं विसरलो होतो.
आता पाणी पिऊ मस्त पैकी.
आपण पोचलेलो आहोत आडगावमध्ये. तुम्ही पाहू शकता मागं लगनघर आहे आणि त्याच्यासमोर तिकडं पण दुसरं एक लगनघर आहे, तिकडं पण एक band आहे. band चं नाव विसरलो मी सध्या, व्लॉगमध्ये पाहून घ्या तो band.
तो band आहे आणि खतरनाक वाजू राहिले ते पण. ही आपली गाडी आता सेटअप चालू आहे. आपल्या गाडीचा सेटअप पूर्ण झालेला आहे. सरपी वगैरे पूर्ण
हे गाडी एकदम
जोडल्या गेलेल्या आहेत सर्व सरपी वगैरे. आता हळदीची तयारी सुरू झाली आहे तिकडं. थोड्या वेळात आपण साखरपुडा वाजला आहे आणि आता हळद वाजून देऊ. तर मग चला, सेटअप पूर्ण झाल्यानंतर लगेच वाजून देऊ. चला, आले आले जेवण झाले.
अय दे रे ते पान दे रे त्याला, त्याला पान दे मालकला पुराय घ्या होय.
साईरूप band आहे वाटतं. साईरूप टिटवीचा band. तर मंडळी, आपले जेवण वगैरे सगळ्यांचे झालेले आहेत आणि मस्त झोपलो होतो. आता वाजलेत 9:30, 9:30 वाजलेत, पण काय अजून फुलक्याची तयारी नाही. आपण आल्या आल्या साखरपुडा वाजला आहे, हळद पण वाजली आहे आणि थोडा गॅप दिला आहे जेवणासाठी. जेवणं चालू आहेत तिकडं, सगळ्या पोरांचे जेवणं झालेले आहेत. आता थोड्या वेळात 10 वाजतील वाटतं, 10 वाजता सुरू करू आणि 12 वाजेपर्यंत फुलकं चालेल. 10-12 वाजता बंद करू आणि उद्या टाळी वाजवू आणि घरी लागू. मग आपली सीझन एंड होणार आहे उद्या. आपल्या सीझन एंडचा हा शेवटची ORDER होती. तर मग चला, शेवटचा व्लॉग नाही, हा शेवटचा व्लॉग तर नाही होणार, व्लॉग येतच राहतील मित्रांनो, कारण की ORDER केव्हा येतील ते सांगता येत नाही. पण मग ही सीझनची शेवटची ORDER आहे असं तुम्ही समजून चला. आणि जर येतील तर ती शेवटची असणार, अजून येतील तर ती असणार. त्याच्यामुळं आपल्या व्लॉगला कंटिन्यू राहा, व्लॉग पाहत जा, लाईक करत जा आणि सबस्क्राईब पण करत जा. हे पूर्ण झोपलो होतो आम्ही वरती, 9:30 तर वाजून गेले तिथं आत्ताच. मग जेव्हा सुरू होईल तेव्हा सुरू होईल. तुम्हाला दाखवतो फुलक्याची जजमेंट. एक band सुरू झाला आहे तिकडं समोर, दुसरा band आहे मित्रांनो. साई कोणता तरी आहे मित्रांनो इथला, खतरनाक वाजतात ते पण. ब्लॉगमध्ये तुम्ही पाहिलंच असेल सुरुवातीला तो band सुरू झाले आहेत 9:30 वाजता. आता 9:30 वाजले, 9:30 वाजता सुरू झाला आहे तो band आणि आपण पण थोड्या वेळात चालू करू. तर मग आपल्या व्लॉगमध्ये कंटिन्यू राहा. व्लॉग आवडल्यास लाईक करा, कमेंट करा, नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा मित्रांनो. ना तर मित्रांनो, फोटो सेशन चालू आहे नवरदेवचा. तिथं येत ते टेरेस वरती, वरती टेरेस नाही येतो गच्चीवरती.
गच्ची.
हे पहा, पूर्ण लाभ घेत आहेत ते फोटो सेशनचा.
तर नमस्कार मंडळी, फुलक्याला सुरुवात झालेली आहे आणि तो पण band सुरू झाला आहे मित्रांनो. केव्हाचा सुरू झाला आहे तो, आपण आता चालू केला आहे band. आणि आता 4-5 गाणे झालेले आहेत. ते म्हणे लेझिम वाजवा म्हणे, लेझिम चालू आहे तिकडं. तर चला दाखवतो तुम्हाला पुढील प्रोग्राम.
आले आंघोळ करून हे कंगवा.
तर नमस्कार मंडळी, नेक्स्ट डे मध्ये आपलं स्वागत आहे. आज आहे टाळीचा दुसरा दिवस. काल आपण हळदीला आलो होतो, हळद वाजली, आज टाळी मित्रांनो, आज टाळी वाजून घरी जायचंय. तर आपल्या आंघोळ्या वगैरे झालेल्या आहेत, तुम्ही पाहू शकता तिकडं मागं आंघोळ्या चालू आहेत. पहा तिकडं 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 आंघोळ्या चालू आहेत. आपल्या आंघोळ्या झालेल्या आहेत. तेल नाही भेटलं डोक्याला, काही प्रॉब्लेम नाही, बिन तेलाचं राहू आज दिवसभर. तर मग इकडे थोडा गावाच्या बाहेर आलो होतो आंघोळीसाठी, तुम्ही पाहू शकता एकदम रेडी फुल रेडी झालेले आहेत पोरं. आता जाऊ तो तिकडं कणी काहीतरी दोन टिमकी ठापडोल टिमकीवाले पाठवले आहेत काहीतरी वाजवण्यासाठी. आता थोड्या वेळात घेऊन जाऊ, नवरदेव काढू, टाळी वाजू. वरमाया फरमाया काही नाही येत, डायरेक्ट लागू डागे डागे घरी.
तुला थोडा.
फायनली मित्रांनो, आपली ORDER संपलेली आहे. मध्ये गणी शूट करायला, व्लॉग बनवायला काही जमलेलं नाही आहे, तर ते तुम्ही इग्नोर मारा. आपण आता निघालो घराकडे. तुम्ही पाहू शकता परतीचा प्रवास. चाललो आम्ही आता घरी डांगे डांगे. आणि आपला शेवटची तारीख होती मित्रांनो ही. आता तारखा संपलेल्या आहेत आपल्या. जर तारखा आल्या तर ते पण व्लॉग येतच राहतील, पण सध्या आता एक मेच्या तारखा संपलेल्या आहेत आपल्या वाजून सगळ्या. आता आराम. ज्या आल्या त्या वाजू, नाही आल्या तर नाही वाजू. देप देप दिबी दोप दोप.
क्या अपना पैसा न खायला आम्ही.
हा.